dhule शहरात सिंधी समाजातील एक हजार दोनशे जोडप्यांच्या हस्ते बहरानो साहेबांची सामूहिक पूजा. परिसंवाद, कथाकथन, बहुभाषिक कवी संमेलनाने dhule ग्रंथोत्सवाचा दोंडाईचा येथे झाला समारोप. shivjayanti गोभक्त रवींद्र शेलार, माजी नगरसेवक बंटी मासुळेंतर्फे सातशे एक कुटुंबांना शिवमूर्तींची भेट. आणि गोर बंजारा समाजाचं आराध्य दैवत संत sevalal_maharaj यांची जयंती dhule शहरात उत्साहात साजरी. dhule शहरातील साक्री रोडवरील विद्यावर्धिनी महाविद्यालयाच्या प्रांगणात दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी भगवान झुलेलाल मंदिर ट्रस्टच्या नेतृत्वात सिंधी समाजातर्फे एक हजार दोनशे जोडप्यांच्या हस्ते बहरानो साहेबांची सामूहिक पूजा झाली. सिंधी समाज संघटित व्हावा या उद्देशाने ही सामूहिक पूजा करण्यात आली. भक्तिमय वातावरणात महायज्ञ पार पडला. पूजेसाठी दात्यांनी भगवान झुलेलाल यांच्या एक हजार दोनशे मूर्ती, चांदीचे शिक्के पाठविले होते. पूजेला dhule, जळगाव, नाशिक, नंदुरबारसह राज्यभरातील सर्व धर्मीय एक हजार दोनशे जोडपे बसले होते. हे जोडपे म्हणजे फक्त पती पत्नीच नव्हे तर मित्र, भाऊ बहीण हे देखील यात समाविष्ट होते. महायज्ञासाठी चक्करभाटा छत्तीसगड येथील संत शिरोमणी साई लालदास, उल्हासनगर येथून साई वसंतशाह दरबारचे संत साई छोटूराम, अहमदाबादचे साई जगदीशलाल, पिंपरी पुणे येथील साई सोनूराम, फकीरा साई नागपूर, बाबा जगतराम dhule, पुष्पादिदी कोल्हापूर, भाऊ लीलाराम उल्हासनगर, श्री आनंदपूर दरबार साहेब दुःखभंजन दरबारचे बाबा उत्तमसिंग, भाईसाहेब मंगतराम उदासी दरबार तसेच आमदार गुरुमुख जंगलानी यांच्यासह इतर संत महात्मे उपस्थित होते. जे भाविक प्रयागराजला महाकुंभला जाऊ शकले नाहीत त्यांच्यासाठी प्रयागराज, नाशिक, त्र्यंबकेश्वर, प्रकाशा आणि लेह लडाख येथील सिंधू नदीचं पवित्र जल आणण्यात आलं होतं. हे सर्व जल एकत्रित करून त्या जलाचं पूजन करून उपस्थितांवर त्याचा अभिषेक करण्यात आला. कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर तेरा समित्या यात चारशेवर सेवेकऱ्यांची नियुक्ती करण्यात आली होती. पूजा समाप्तीनंतर शोभायात्रा काढण्यात आली. भाविक प्रज्वलित बहरानो साहेब डोक्यावर धारण करून शोभायात्रेत सहभागी झाले. कुमारनगर येथील पांझरा नदी किनारी झुलेलाल घाटावर सर्व बेहरानो साहेब नदीत प्रवाहित करण्यात आले.
भगवान झुलेलाल मंदिर हॉल आणि सिंधी जनरल पंचायत हॉल येथे महाप्रसादाचं वाटप झालं. सायंकाळी mumbai व उल्हासनगर येथील कलावंतांनी भक्ती संगीत कार्यक्रम सादर केला. महायज्ञ यशस्वीतेसाठी ट्रस्टचे अध्यक्ष प्रकाशलाल छेतिया, सिंधी जनरल पंचायतचे अध्यक्ष Gulshan Udasi, federation of world Sindhi असोसिएशनचे कार्यकारिणी सदस्य सुरेश कुंदनानी, देवानंद नानकानी, मनोहर सुखिया, उत्तम वच्छानी, रमेशलाल चंदनानी, पंकज दुल्हानी आणि पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
हकीमनि खे त ही गहरे मर्ज़ जो मुंहिंजो दारू दवा. हा, लाल साईं खे चवणो आहे, मुंहिंजो दारू दवा, मुंहिंजो दारू दवा तुंहिंजो दीदार आ, मुंहिंजो दारू दवा तुंहिंजो दीदार आ. तालियों का साथ होगा तो हम आगे बढ़ेंगे, तालियों का साथ नहीं होगा तो जिते बीठा आहियूं उहो बीठा हूंदासीं. जय जय वसंत शाह, जय जय पारू शाह, लख रोली वाले ते आयो लाल सभई चओ झूलेलाल. हो आयो लाल सभई.
सभई चओ झूलेलाल।
گڏ مان टाइम जी नज़ाकत ॾिसी करे मां सभिनी संतनि खां, महापुरुषनि खां मां माफ़ी थो वठां की मां नाला नथो अनाउंस कयां।
आज धुलिया शहर में विद्या कॉलेज ग्राउंड पर ग्यारह सौ ग्यारह बहराना साहब पूजा का आयोजन किया गया।
मां सत्कार जो जेको असांजो प्रोटोकॉल आहे उहो ज़रूरी करणो आहे असांखे, छो जो आशीर्वाद तव्हांजो मिलणु ज़रूरी आहे असांखे।
उसमें आज धुलिया शहर अपने महाराष्ट्र हिंदुस्तान में से, छत्तीसगढ़ में से साईं लालदास साहब, अहमदाबाद में से साईं जतीदास भाई साहब, उल्हासनगर mumbai में से छोटूराम साईं, जयपुर साईं, पिंपरी सोनू, पिंपरी में सोनू साईं, इन सभी संतों और धुलिया शहर के हमारे भाई साहब ब्राह्मण ठाकुर साहब इनके आज सानिध्य में धुलिया शहर में आज ग्यारह सौ बहराना साहब का आयोजन किया गया।
त मां मां सभिनी खां शब्द रूपी माफ़ी थो घुरां पियो की अगरि कोई नालो रहिजी बि थो वञे त मूंखे माफ़ कनि, असांखे मथां बख़्श। पुष्पा दीदी जन जो बि आनंद परिवार दरबार जो जेके हाज़िरान आहिनि हिते, उन्हनि जो बि सत्कार कंदा।
ग्यारह सौ ग्यारह बहराना साहब बुकिंग करते समय आज उनकी पूजा तेरह सौ तेरह इतनी हो गई है। आज धुलिया शहर के आजू बाजू सभी संत महात्मा, आजू बाजू सभी शहरों के लोग धुलिया में उनकी उपस्थिति हुई और सबने आज इसका लाभ लिया है।
हेॾे।
सबका धन्यवाद। जय झूलेलाल।
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. सध्याच्या आधुनिक डिजिटल युगामध्ये नवनवीन तंत्रज्ञानामुळे वाचन संस्कृती लोप पावत आहे. विद्यार्थ्यांमध्ये वाचन संस्कृती रुजवून चांगले कवी, लेखक, विचारवंत, साहित्यिक निर्माण करावे असं प्रतिपादन राज्याचे पणन व राजशिष्टाचार तथा dhule जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी केलं. राज्याच्या उच्च व तंत्र शिक्षण विभाग, ग्रंथालय संचालनालय, महाराष्ट्र राज्य mumbai, जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय dhule, ज्येष्ठांचे टोणगावकर ग्रंथालय दोंडाईचा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित दोन दिवसीय dhule ग्रंथोत्सवाचा समारोप संपन्न झाला. यावेळी पालकमंत्री रावल बोलत होते. या कार्यक्रमाला जिल्हा ग्रंथालय अधिकारी जगदीश पाटील, ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर संजीव गिरासे, साहित्य समीक्षक डॉक्टर फुला बागुल, प्राध्यापक डॉक्टर रमेश माने, अहिराणी कथाकार प्रवीण माळी, साहित्यिक सुरेश मोरे, प्रभाकर शेळके, महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाचे अध्यक्ष गजानन कोटेवार, नाशिक विभागीय ग्रंथालय संघाचे अध्यक्ष डॉक्टर दत्ता परदेशी, महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाचे प्रमुख कार्यवाह अनिल सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते. पालकमंत्री जयकुमार रावल यांनी पुस्तक प्रदर्शनाला भेट दिली. या दोन दिवसीय ग्रंथोत्सवात परिसंवाद कार्यक्रमात ग्रंथांनी मला घडविले या विषयावर विद्यार्थ्यांना निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे यांनी मार्गदर्शन केलं. परिसंवाद कार्यक्रमात ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर संजीव गिरासे, साहित्य समीक्षक डॉक्टर फुला बागुल, प्राध्यापक डॉक्टर रमेश माने यांनी खानदेशातील अहिराणी साहित्याची वाटचाल या विषयावर उपस्थितांना सखोल मार्गदर्शन केलं. कथाकथन कार्यक्रमात साहित्यिक सुरेश मोरे यांनी शेतकरी आत्महत्या या विषयावर यसादादानी फाशी लिहिली यावर कथाकथन केलं. तर अहिराणी कथाकार प्रवीण माळी यांनी आयतं पोयतं सख्यानं हे एकपात्री नाटक सादर करून प्रेक्षकांना हसवून मंत्रमुग्ध केलं. बहुभाषिक कवी संमेलनात प्रभाकर शेळके, रावसाहेब कुवर, अरुणकुमार जवेरी, लतिका चौधरी, के बी लोहार, बाळू श्रीराम, प्रवीण पवार, चंद्रशेखर कासार, प्राध्यापक एन डी पाटील, माया साळुंके, दत्तात्रय कल्याणकर, कमलेश शिंदे, गुलाब मोरे, अरविंद भांबरे, श्यामल पाटील, सुनील पाटील, गोकुळ बागुल, यशवंत निकवाडे, ईश्वर परदेशी, दत्तात्रय वाघ, जयराम मोरे, अहमद शेख, संजय धनगड, पौर्णिमा पाठक या कवींनी सहभाग घेतला. कवी संमेलनाला उपस्थित श्रोत्यांनी मंत्रमुग्ध केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ज्ञानेश्वर भांबरे यांनी तर आभार प्रदर्शन जिल्हा ग्रंथालय अधिकारी जगदीश पाटील यांनी केलं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
शिवराय मनामनात, shivjayanti घराघरात हे ब्रीद घेऊन हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त dhule शहरातील मिल परिसरातील सातशे एक कुटुंबांना शिवमूर्ती भेट देत त्यांचं पूजन करीत शिवरायांच्या पराक्रमाचा आणि दिव्यत्वाचा भव्य असा साक्षात्कार घडवीत अद्भुत सोहळ्यात शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. श्री द्वारकाधीश प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष परमगोभक्त रवींद्र शेलार यांच्या मार्गदर्शनात युवा माजी नगरसेवक बंटी मासुळे यांच्या वतीने या कार्यक्रमात अभूतपूर्व असा प्रतिसाद लाभला. दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी मिल परिसरातील चितोड नाका शाळा नंबर अठ्ठावीसच्या मैदानावर घेण्यात आलेल्या या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, आमदार अनुप अग्रवाल, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, प्रदेश सरचिटणीस डॉक्टर सुशील महाजन, महिला आघाडी उपाध्यक्षा जयश्री अहिरराव, माजी महापौर चंद्रकांत सोनार, माजी सभापती सुनील बैसाने, मनपाचे कार्यकारी अभियंता नवनीत सोनवणे, पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष अतुल पाटील, ज्येष्ठ पत्रकार महेश घुगे, माजी सभापती वंदना थोरात, माजी नगरसेवक भिकन वराडे, प्रशांत बागुल, कमलेश देवरे, चितोडचे माजी सरपंच गौतम गायकवाड, भाजपा मोर्चा युवा जिल्हाध्यक्ष आकाश परदेशी आदी मान्यवर उपस्थित होते. शिवजन्मोत्सवाच्या प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर प्रखर हिंदुत्ववादी शिवव्याख्याते अभप संभाजी महाराज नाशिककर यांच्या शिवव्याख्यानाचा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व मान्यवरांसह उपस्थित नागरिकांना भेट दिलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तींचं पूजन करून शिवरायांची आरती करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा जय जयकार करीत कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राकेश गाळणकर, वाल्मिक जाधव यांनी केलं.
मंडळी, म्हणून महाराज जन्माला येणं फार महत्वाचं होतं. आणि छत्रपती श्री शिवाजी महाराज या साडेतीनशे वर्षांपूर्वी या मातीमध्ये जन्माला आले. अरे काय काय महाराजांनी असं काय अद्वैत घडवून आणलं? तर एकच सांगून जातो मंडळी, छत्रपती श्री शिवाजी महाराज जन्माला आलेत म्हणून आपल्या कपाळावरती या ठिकाणी भगवा आहे मंडळी. आणि महाराज जर जन्माला आले नसते तर आज आपली सगळ्यांची परिस्थिती ही फार वेगळी राहिली असती. हे काही वेगळं सांगण्याची या ठिकाणी मला वाटत नाही काही काही गरज आहे. म्हणून शिवछत्रपतीच्या जीवनातलं काही घ्यायचं असेल तर महाराजांनी देव देश धर्म कधीही सोडला नाही. महाराजांचं तुम्ही नीट निरीक्षण करा मंडळी, ज्या किल्ल्यावरती महाराजांचा जन्म झाला त्या किल्ल्याचं नाव होतं शिवनेरी. त्या शिवनेरी म्हणजे त्यामध्ये सुद्धा शिव हा शब्द आहे. त्या किल्ल्यावर जिथे जन्म झाला तिथे एक देवीचं मंदिर होतं आणि त्या देवीच्या मंदिराच्या त्या देवीला सुद्धा नाव आहे शिवाई, म्हणजे त्या देवीच्या नावामध्ये सुद्धा शिव आहे. आणि ज्या किल्ल्यावरती महाराजांचा जन्म झाला तो किल्ला जर लांबून बघितला तर तो शिवलिंगासारखा दिसतो. आणि महाराजांचा जी युद्धाला गेल्यानंतर जी गर्जना होती ती सुद्धा कोणती होती? हर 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 महादेव ही गर्जना होती. यावरनं आपल्याला कळतं महाराज की शिवभक्त किती होते छत्रपती श्री शिवाजी महाराज. म्हणून महाराजांचं नाव सुद्धा महासाहेबांनी काय ठेवलं असेल तर ते म्हणजे फक्त शिव. नीट निरीक्षण करा, छत्रपती श्री शिवाजी महाराजांचं नाव आपण शिवाजी बोलतो, पण महाराजांचं नाव फक्त दोन अक्षरे आहे, ते म्हणजे शिव. त्यांच्या त्यांच्या राजमुद्रेमध्ये आपल्याला ते वाचायला मिळतं. प्रदीप चंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शासन शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. शिवशेषा म्हणजे फक्त दोन अक्षरी नाव महाराजांचं जिजाऊ महासाहेबांनी ठेवलं आणि तिकडे आदरयुक्त जी लावत होते. जसं येसाजी, कुडतोजी, तानाजी, त्याचप्रमाणे महाराजांना शिवाजी म्हटलं जातं मंडळी.
म्हणून श्री द्वारकाधीश प्रतिष्ठान व आमचे गुरुवर्य आदरणीय परमगोभक्त रवींद्र बापूजी शेलार यांच्या मार्गदर्शनाने गेल्या दोन वर्षापासून प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक नवीन उपक्रम हा हाती घेण्यात आलेला आहे. त्या उपक्रमामध्ये गेल्या मागील दोन हजार चोवीस मध्ये काही कारणास्तव हा कार्यक्रम घेतला नाही, पण दोन हजार तेवीस मध्ये देखील याच ठिकाणी चारशे परिवारांना एकत्रित बोलवून त्यांना आमंत्रित करून या ठिकाणी अतिशय सुंदर असा कार्यक्रम घेण्यात आला होता. आणि आज देखील संपूर्ण मित्र परिवाराच्या सहकार्याने आम्ही यावर्षी सातशे एक परिवारांना घरोघरी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती भेट देऊन शिवराय मनामनात छत्रपती शिवरायांची जयंती घराघरात हे ब्रीदवाक्य घेऊन आम्ही आज या ठिकाणी हा उपक्रम हाती घेण्याचा एक प्रयत्न करीत आहोत.
आज आपल्या या कार्यक्रमासाठी अतिशय बिझी शेड्यूल असताना ज्यांनी आपल्या या कार्यक्रमाला वेळ दिला असे आपल्या व्यासपीठावर उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके, ज्यांना आपण गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्या कार्याच्या माध्यमातून ओळखत आहोत, ज्यांची प्रतिमा व ज्यांचं नाव हे नाव तर त्यांच्या नावाने त्यांना सगळे आपण ओळखतोच, पण आज त्यांच्या कार्यामुळे, त्यांच्या धर्मकार्यामुळे ज्यांना धर्मयोद्धा हे नाव जनतेने दिलेलं आहे, असे आपले सर्वांचे लाडके नवनिर्वाचित आपले dhule शहराचे आमदार धर्मयोद्धा अनुप भैया अग्रवाल या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच आपल्या या भारत देशाचे माजी संरक्षण राज्यमंत्री आदरणीय बाबासाहेब भामरे, तसेच या dhule महानगरीचे माजी उपमहापौर माजी महापौर जयश्रीताई अहिरराव, तसेच dhule शहर भाजपाचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय गजेंद्र शेठ अंपळकर, भाजपा नेते सुशीलजी महाजन, आमचे मामाश्री आदरणीय सुनीलजी बैसाने, dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष आदरणीय मनोजजी गर्जे, उपाध्यक्ष आदरणीय अतुलजी पाटील, ज्येष्ठ पत्रकार.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
गोर बंजारा समाजाचं आराध्य दैवत असलेले संत sevalal_maharaj यांची दोनशे शहाऐंशीवी जयंती dhule शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते संत sevalal_maharaj यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बेटी बचाव बेटी पढाव अभियानाच्या संयोजिका अल्पा अग्रवाल ह्या होत्या. तर प्रमुख अतिथी म्हणून बाळासाहेबांची शिवसेना पक्षाचे नेते हिलाल माळी, सेवागिरीजी बापू नाईक सर, डॉक्टर सुदाम राठोड, बळीराम राठोड, उत्सव समितीचे प्रमुख योगेश बसराज राठोड, किरण जाधव, सुनील पैलवान देशमुख, राहुल राठोड, हर्षवर्धन जाधव, नवल पवार, अनिल पवार, कैलास जाधव, ॲडव्होकेट राहुल जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी गोर बंजारा समाजबांधव आणि महिला देखील मोठ्या संख्येनं कार्यक्रमाला उपस्थित होते.
महाराज जयंतीनिमित्त पूर्ण बंजारा समाज व इतर घटक एकत्र येऊ शकले. आज संत sevalal_maharaj यांची दोनशे शहाऐंशीवी ही जयंती प्रत्येक वर्षीप्रमाणे खूप मोठ्या थाटामाटात ही साजरी केली जाते. याचं एकमेव एकमेव कारण म्हणजे हा बंजारा समाज कुठंतरी विस्कटित झालेला होता आणि आज जे काही शिवाजी महाराजांच्या काळात सतराव्या शतकामध्ये हे हिंदू साम्राज्य जे निर्माण करून देण्यासाठी ज्याने मदत केली तो कुठंतरी वंचित झालेला हा बंजारा समाज, ज्याच्यामुळे तो मदतीचा हात देऊ शकले होते ते महाराजांच्या आशीर्वादामुळे. आणि आज आपण ज्यांच्यामुळे एकत्र येऊ शकतो योगेश दादा असतील जे सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम करतात, किरण भाऊ आहेत माजी सरपंच, तसेच विलास तंवर, सुनील भाऊ जाधव हे वेळोवेळी फक्त एकच कुठेतरी समाज एकत्र यावा, समाजात बदल घडावा, कुठेतरी तरुणांना चांगली चालना मिळावी याच्यासाठी हे कार्यक्रम कायमस्वरूपी सहा महिने जो कोणी एखादं shivjayanti असेल, हे कोणत्याही जयंतीनिमित्त फक्त एक सांस्कृतिक कार्यक्रमा स्वरूपात सर्वांना एकत्र करण्याचं काम ह्या सामाजिक कार्यक्रमातून या जयंतीनिमित्त केला जातो. असंच हे समाज प्रत्येक वेळी एकत्र येऊन समाजासाठी कायमस्वरूपी काय चांगलं करता येईल ह्या जमीन जमीन जयंत करणार आहेत असे बोलून थांबतो. माजी आमदार कुला कुणाल बाबा उपस्थित होते, त्यांनीही भेट इथं दिली. त्यांच्या काही कारणास्तव त्यांनी कमी वेळ देऊन जावं लागलं. परत त्याच्यानंतर आजचे जे आमदार आहेत ग्रामीणचे ते रामदादा भदाने, त्यांनीही ते आज उपस्थित नसून फोनच्याद्वारे त्यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा दिली. अनुप अग्रवाल साहेब, परत हिलालांना माळी साहेब असे अनेक वक्ते इथं येऊन गेले. प्रत्येकांनी या कार्यक्रमाला भेट दिली, त्याच्याबद्दल या बंजारा समाजाच्या वतीने आम्ही त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. इथं थांबतो. जय सेवा.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.